संभाजी तुकारे.
बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बाप्पा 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 बाप्पा, एवढी गर्दी आपण पाहू शकतात की आज वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा जो सण आहे तो म्हणजे आषाढी वारीला जो आपला संत ज्ञानेश्वर महाराज आहे यांची पालखी प्रस्थान उद्या होणार आहे. आणि येथे आज जी भाविकांची गर्दी आहे ते तुफान गर्दी आहे. प- आपण पाहू शकतात की जी इंद्रायणी नदी आहे तेथे संपूर्ण जे भाविक भक्त आहे त्यांनी फुल भरलेली आहे, गाज ओव्हरफ्लो झालेली आहे. आणि येथे आज संध्याकाळचा हा इथला जो व्ह्यू आहे, आता उद्या सकाळी येथे भरपूर गर्दी होणार आहे. आपण पाहू शकता जी प्रशासन आहे ते पण एकदम कडक बंदोबस्त आहे आणि पाणी पण येथे आता वाढलेलं आहे. उद्यापासून येथे जे महाराष्ट्रातील जे श- शेतकरी आहे, जे महारा अख्खा महाराष्ट्रातला जो भक्तगण आहे, जो वारकरी संप्रदाय आहे तो इथे आळंदीला प्रस्थान करेल, आ- आळंदीला येईल. म्हणजे येथून जो आहे ना तो आपल्या माऊलींचं जे प्रस्थान होणार आहे. आणि या सोहळ्यासाठी जे संपूर्ण जो महाराष्ट्र आहे तो येथे ये- येऊ इच्छितो. आपण पाहू शकतात की येथे आजचा जो येथे जो नयनरम्य दृश्य आहे समोर जे आहे ना ते तिथं कार्यक्रम चालू आहे. हा उत्सव म्हणजे म- आपल्या हिंदू धर्मातील जो सर्वात मोठा उत्सव आहे. गावाकडे शेतात पाऊस पडो अगर ना पडो, पण इथं आमच्या वारकरी दा-, अ, सम-, जो माझा वारकरी आहे तो इथे यायला उत्सुकच असतो. ना चेहऱ्यावरती कोणती निराशा किंवा दुबार पेरणीचं काही संकट असो, येथे कोणतंच चेहऱ्यावर त्याच्या हावभाव दिसत नाही. येथे फक्त एकच आनंद पाहायला मिळतो तो म्हणजे पंढरपूर वारीचा. आणि आपण पण या चॅनलवर आपल्या येणारे पुढचे वीस दिवस आहे ते संपूर्ण आपले पंढरपूर वारीचे ब्लॉग्स पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. खाली जे लाल बटन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे आपले येणारे जे संपूर्ण व्हिडिओ आहे वारीचे ते तुम्हाला न चुकता पाहायला भेटत राहतील. तर चला मी तुम्हाला आता पुढे जे दर्शन रांग लागलेली आहे येथे भरपूर गर्दी आहे, मी दर्शन घेण्याचा प्रयत्न करतो. दर्शन जे आपलं श्री ज्ञानेश्वर महाराजांचं जे संजीवन समाधी मंदिर आहे त्याचं मी तुम्हाला दर्शन घडवतो.
तीस सहा दोन हजार चोवीस रोजी दरम्यान वाहतूक पूर्णपणे बंद बंद ठेवण्यात येणार असल्याने नागरिकांनी पर्यायी संपर्क सत्तर वर्षे, राहणार सोनदेव पशे, मडकी,
जय
आपण पाहू शकता संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे मानाचे जे अश्व आहे ते मंदिराला
जय.
त्यांचे नातेवाईक रघुनाथ मोरे ते कुठे असतील तरी आळंदी पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे.
प्रदक्षिणा घालून बाहेर आलेले आहे.
रेणुकाबाई संभाजी पुकारे.
बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जे कर्नाटकहून आलेले संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे जे अश्व आहे ते इथं महाराजांच्या मंदिर मंदिराला प्रदक्षिणा घालून बाहेर निघालेले आहे.
ची व्यवस्था त्या ठिकाणी करायची आहे पहा. आणि अशाच प्रकारे संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी करायची आहे पहा.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे जे मानाचे अश्व आहे, जे कर्नाटकहून महाराष्ट्रामध्ये आलेले होते, त्यांचे जे अश्व आहे ते माऊलींची जे प्रदक्षिणा घालून आता पुढे पुढच्या प्रवासाला मार्गस्थ झालेले आहे. आणि या पुढचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर असेच पाहत राहणार आहात. यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला जे वारीचे संपूर्ण वारी संबंधित जे व्हिडिओ आहे ते न चुकता पाहायला वेळोवेळी मिळत राहतील. तर चला आता आपण पण पाऊस चालू झालेला आहे आणि आपण पण आता कुठेतरी थांबूया.